पावसाळी रात्र. आकाशात विजांचा तांडव सुरू होता. पुणे मुंबई हायवेवर एक आलिशान ब्लॅक मर्सिडीज भरधाव वेगाने धावत होती. गाडीत माधवराव आणि रुक्मिणीबाई शांत बसले होते. त्यांचा एकुलता एक मुलगा रोहन गाडी चालवत होता. "रोहन बाळा, एवढ्या रात्री कुठे नेतोस? आणि ही तुझी बायको सीमा कुठे आहे?" रुक्मिणीबाईंनी साध्या सुरात विचारलं. रोहनच्या चेहऱ्यावर एक क्रूर हसू आलं. "आई, सीमा आपल्या नवीन फ्लॅटवर वाट बघते. आपण लोणावळ्याला आपल्या फार्म हाऊसवर चाललोय, तिथे तुमची राहण्याची सोय केलीय." गाडी एका निर्जन डोंगराळ भागात थांबली. तिथे लांब लांब पर्यंत कोणीही नव्हतं. "आई बाबा, तुम्ही इथे उतरा. मी गाडीची डिकी चेक करतो, आवाज येतोय," रोहन म्हणाला. ते निरागस वृद्ध उतरले आणि पुढच्याच क्षणी रोहनने गाडीचा दरवाजा जोरात लावला, गाडी रिव्हर्स घेतली आणि धूळ उडवत तो पसार झाला. पावसात भिजत असलेल्या 80 वर्षांच्या बापाने गाडीच्या मागे धावण्याचा प्रयत्न केला, पण ते कोसळले. त्यांच्या हातात रोहनने एक जुनी कापडी पिशवी दिली होती. जेव्हा त्यांनी ती उघडली, तेव्हा त्यात त्यांचे कपडे नव्हते, तर त्यात त्यांच्याच घराबाहेर पडलेल्या कचऱ्याची रद्दी आणि एक जुनी मोडकी चप्पल होती. पिशवीच्या तळाशी एक पाकीट होतं. माधवरावांनी थरथरत्या हाताने ते उघडलं. त्यात रोहनने लिहिलं होतं, "प्रिय माझी आईबाबा, आजपासून तुम्ही माझ्यासाठी मेला आहात. मी तुमच्या नावाचा डेथ सर्टिफिकेट आधीच मॅनेज केलाय. पुण्याचा 10 कोटींचा फ्लॅट आणि तुमची सगळी शेती आता माझ्या नावावर आहे. माझ्या हायफाय सोसायटीत तुमच्यासारख्या गावंढळ लोकांसाठी जागा नाही. ही पिशवी तुमची लायकी आहे. पुन्हा मुंबईत पाऊल ठेवलं तर पोलिसांत चोरीची तक्रार करेन." रुक्मिणीबाई तिथे चिखलात बसून हंबरडा फोडून रडू लागल्या. ज्या मुलाला काळीज मानलं, त्यानेच त्या काळजाचे तुकडे करून चिखलात फेकले होते. माधवराव हे साधे पोस्टमन होते. त्यांनी स्वतःच्या औषधांचे पैसे वाचवून रोहनला अमेरिकेत शिकवलं. रुक्मिणीबाईंनी 10 वर्ष एक फाटलेली साडी शिवून नेसली, पण रोहनला कधीच काही कमी पडू दिलं नाही. रोहन जेव्हा अमेरिकेहून आला, तेव्हा त्याने सीमाशी लग्न केलं. सीमा ही एका श्रीमंत बापाची मुलगी होती. तिने येताच घर फोडलं. रोहनला तिने भडकावलं, "तुझे आईवडील माझ्या स्टेटसशी मॅच होत नाही." रोहनने आईवडिलांच्या प्रत्येक मालमत्तेवर, त्यांच्या पेन्शनवर डल्ला मारला. त्याने त्यांना चक्क एका अंधाया खोलीत कोंडून ठेवलं होतं आणि शेवटचा डाव म्हणजे त्यांना रस्त्यावर सोडणं हा होता.
रस्त्यावर बेवारस पडलेल्या या दाम्पत्याला एका हायवे पेट्रोलिंगच्या गाडीने उचललं. त्यांना पुण्याच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे त्यांची अवस्था पाहून डॉक्टरही रडले. अचानक हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये बूट वाजल्याचा आवाज आला. एक कडक पोलीस वर्दीतील महिला तिथे आली. तिचं नाव होतं अंजली ऑफिसर. तिने जेव्हा त्या वृद्धांना पाहिलं, तेव्हा तिच्या हातातली फाईल खाली पडली. ती धावत आली आणि माधवरावांच्या पाया पडली. बाबा, आई. अंजली ही माधवरावांची मोठी मुलगी होती. 10 वर्षांपूर्वी तिने एका गरीब पण प्रामाणिक मुलाशी लग्न केलं होतं, म्हणून माधवरावांनी तिला घराबाहेर काढलं होतं. मुलगाच आमचा आधार होईल, मुलगी परक्याचं धन आहे, या विचाराने त्यांनी पोटच्या मुलीशी नातं तोडलं होतं. आज तीच मुलगी, जिने स्वतःच्या जिद्दीवर पद मिळवलं होतं, ती बापाच्या समोर उभी होती. अंजलीने आपल्या आईवडिलांना आपल्या सरकारी बंगल्यावर नेलं. तिने ठरवलं की रोहनला अशी शिक्षा द्यायची जी काळ विसरणार नाही. तिने तपास सुरू केला. रोहनने आईवडिलांना जिवंतपणी मृत घोषित करून 50 लाखांचा विमा लाटला होता. हा फॉर्जरीचा गुन्हा होता. पण अंजलीला त्याला फक्त जेलमध्ये पाठवायचं नव्हतं, त्याला शून्य करायचं होतं. अंजलीने गुपचूप रोहनच्या व्यवसायात इन्व्हेस्ट करणाऱ्या एका मोठ्या कंपनीची चौकशी केली. तिला कळलं की रोहनने त्या कंपनीतही मोठे घोटाळे केले आहेत. तिने सर्व पुरावे गोळा केले. रोहनला वाटलं होतं की त्याने आईवडिलांची 10 कोटींची संपत्ती हडपून खूप मोठं काम केलंय. पण त्याला हे माहीत नव्हतं की माधवरावांचे वडील, रोहनचे आजोबा, स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांच्या नावावर एका दुर्गम भागात मोठी जमीन होती. अचानक सरकारकडून घोषणा झाली की त्या जमिनीवरून बुलेट ट्रेन आणि विमानतळ जाणार आहे. त्या जमिनीचा मोबदला तब्बल 300 कोटी रुपये होता. रोहनला जेव्हा हे कळलं, तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. तो जमिनीची कागदपत्रे शोधू लागला, पण ती कागदपत्रे माधवरावांनी फार पूर्वीच अंजलीच्या लग्नात तिला न सांगता तिच्या नावे गिफ्ट केली होती, जी तिने कधीच उघडली नव्हती. रोहन रडत रडत, माफीचे नाटक करत अंजलीच्या बंगल्यावर पोहोचला. बाबा, आई, मला माफ करा. सीमाने मला भडकावलं होतं. मी तुमचा एकुलता एक मुलगा आहे, मला पुन्हा स्वीकारा. माधवराव बाहेर आले.
त्यांच्या मागे अंजली उभी होती. माधवराव शांतपणे म्हणाले, रोहन, तू म्हणाला होतास ना की आम्ही तुझ्यासाठी मेलो आहोत. मग मृतांशी नातं कसं जोडणार? आणि त्या 300 कोटींच्या जमिनीची कागदपत्रे? ती तर मी अंजलीला दिली होती, कारण तिने आमचा वश नाही, तर आमचा श्वास जपला आहे. अंजलीने त्याच क्षणी रोहनच्या हातात बेड्या ठोकल्या. रोहन, आईवडिलांना फसवणं, बनावट डेथ सर्टिफिकेट बनवणं आणि सरकारी घोटाळा, या कलमाखाली तुला आता जन्मठेप होईल. रोहनला पोलीस व्हॅनमध्ये नेताना त्याने पाहिलं की रुक्मिणीबाईंनी त्याला दिलेली ती चप्पल आणि रद्दीची पिशवी त्याच्यासमोर फेकली. माधवराव म्हणाले, रोहन, हे तुझं साम्राज्य आहे, आता हेच जप. रोहनची पत्नी सीमा त्याला सोडून आधीच पळाली होती. रोहन जेलमध्ये सडत होता आणि इकडे माधवराव आणि रुक्मिणीबाई आपल्या लेकीच्या आणि जावयाच्या सोबत आपल्या नातवंडांमध्ये सुख शोधत होते. कर्माचा न्याय पूर्ण झाला होता.